सुनी, तुम्ही सगळ्या बायका नवऱ्याला एवढा का बरं त्रास देत आहे?
जर आम्ही बायका नवऱ्यांना त्रास नाही दिलो तर तुम्हाला वाटेल लग्न लय चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही दुसरी बायको आणसाल.
सुनी, I love यूला मराठीत काय म्हणतात ग?
एवढं माहित नाही, माझं तुझ्यावर प्रेम आहे.
एक प्रश्न काय विचारलं इंग्लिशमध्ये, लगेच प्रेमात पडतीस का माझ्या? I love you to.
जाड असून पण सुंदर दिसते या गोष्टीचा लय माज मला.
अहो, सांगा बरं, माझ्यासोबत लग्न करून तुमचा काय फायदा झालाय?
जास्त काही नाही, पण मला माझ्या कर्माची फळं याच जन्मी भोगायला भेटली.
अहो, आज मी शपथ घेतले, आजपासून मी तुमच्यासोबत अजिबात भांडण करणार नाही.
वा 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 वा, देवा धन्यवाद रे. दिवस कुणीकडे निघाला कोणास ठाऊक. पण मला सांग, शपथ कोणाची घेतलीस?
तुमची.